नमस्कार मित्रांनो, ज्या पुरुषांच्या विचारात, त्याच्या कल्पनेत त्या तिची जर आठवणी, त्याच्या आवडत्या व्यक्तीच्या आठवणी जर सतत येऊ लागल्या, तिचा विचार करून त्या पुरुषाचं मन जर सारखं सारखं भटकत असेल तर स समजून जा स्त्री त्या पुरुषासोबत काही जा जाणून बुजून या गोष्टी करत आहे. म्हणजेच तर चला जाणून घेऊया पहिलं काम. ज जेव्हा कोणती स्त्री पुरुषांना जाणून बुजून सारखं सारखं आठवण काढते तेव्हा सारखी सारखी जर त्या पुरुषाचा विचार करत असेल, जेव्हा ती स्त्री त्या पुरुषाला फील करते मित्रांनो, तिच्या तोंडून निघालेली ती ऊर्जा त्या पुरुषाच्या मनाला प्रभावित करते. त्याच्या मनावर, त्याच्या हृदयावर ते असर होत, त्या विचारांचा असर होतो. पुरुषांचं म मन चोवीस तास. दुसरं म्हणजे जेव्हा ती स्त्री त्याच्यासोबत मानसिक आणि भावनात्मक आणि आध्यात्मिक रूपात जोड जुडाव जर तिला फील होत असेल, ती तिला जाणवून घेत असेल तर मित्रांनो त्याच्यासोबत हा लगाव त्याला जाणवतो, त्याला हे फील होतं. तेव्हा त्या दोघांमध्ये टेलिपॅथी कनेक्शन बनतं, जे बिना संपर्काशिवाय, बिना संचाराशिवाय ते दोघं एकमेकांच्या भावना खूप खोलवरती जाऊ जाणून घेऊ शकतात. जर समोरचाच नकारात्मक विचार करत असेल तर मग त्याचं मन दुःखी होतं आणि जर साम समोरचाच जर सकारात्मक विचार करत असेल तर त्याला अचानक खुश खुशी, हॅपीनेस त्याला जाणवते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या असे तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.